सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, देशातील विविध राज्यातील विविध बाजार समित्यामध्ये आज कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर जाणून घेऊ देशातील विविध राज्यातील विविध बाजार समित्यांचे वाढलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ देशातील विविध राज्यातील कांदा बाजारभाव. तर पहिले राज्य आहे बिहार. बिहार राज्यातील गेराबारी या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 2800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2900 रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर देशातील पुढचे राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगड या राज्यातील रायगड या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि रायगड या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जम्मू आणि काश्मीर या राज्यातील अनंतनाग या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 2400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2450 रुपये आणि अनंतनाग या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये. यानंतर हिमाचल प्रदेश राज्यातील कुल्लू या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2800 रुपये आणि कुल्लू या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर केरळ राज्यातील कंजिरापल्ली या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3300 रुपये. या ठिकाणी कांद्याचे भाव वाढलेले पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3500 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1650 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2151 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे त्रिपुरा. त्रिपुरा राज्यातील विश्रामगंज या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर मणिपूर या राज्यातील इम्फाळ या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3650 रुपये आणि या ठिकाणी कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 4000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर तेलंगणा राज्यातील रायथू बाजार या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर, सर्वसाधारण दर आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी कांद्याची आवक कमी पाहायला मिळत आहे, त्यामुळे कांद्याचे भाव कमी आहे. यानंतर हरियाणा राज्यातील गनौर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे गुजरात. गुजरात राज्यातील बिलोमोरा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 900 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यातील हरिद्वार या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल.